आम्ही वरुण गोधाम गोशाळेमध्ये संध्याकाळी पोळा साजरा करीत आहे. संध्याकाळचं कारण असं विशेष म्हणजे की आमच्याकडे जवळपास 130 गाई आम्ही गाईचे संगोपन करतो. 130 गाईचे संगोपन करत असताना आमच्याकडे माणसं एवढे नाही आहे, तरी सर्व गाईचे पोटाचा विचार केला असता आमच्या सर्व गाई जंगलात चरण्यासाठी जातात व जंगलातून चरून आल्यावर आम्ही फावल्या वेळामध्ये आधी पूजा न करता आधी त्यांची पोटपूजा करीत आहोत आणि नंतर पूजापाठ करीत आहोत.
लहान लहान बच्चे खाते का? ये खात नाही ना.
तसेच वरुण गौशाळेत येणाऱ्या सर्व
खाता नाही येते कोणी.
भाविकांना गोमातेचं दर्शन होवो आणि त्यांनी गौमातेला काही ना काही खाण्यासाठी दान करावं अशी मी आपणा वरुण गौशाळेच्या वतीने इच्छा व्यक्त करतो.
पायावर पाणी टाकलं पाहिजे थोडं थोडं.
या भाऊ नारळ.
हं, हं.
भाऊचं नाव तर घेतो.
साहिल. हां.